आहेत ना एकदम सुटसुटीत मऊसूत मोकळे कांदा पोहे. बघू शकता किती मोकळे झालेले आहेत, अजिबात पोह्यांचा लगदा झालेला नाहीये, एकदम सुटसुटीत झालेले आहेत. नमस्कार, मी Sharmila, Sharmila kitchen home आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे. पोह्यांचा लगदा होऊ नये म्हणून खास टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. दोन माणसांसाठी कांदा पोहे आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिल्यांदा आपल्याला ते चाळणीवरती चाळून घ्यायचे आहेत, नंतर चाळणीवरतीच धुवून घ्यायचे आहेत. त्यात अजिबात पाणी नसलं पाहिजे, बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर ना एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल जरा जास्तच घेतलेलं आहे कारण शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे शेंगदाणे आपले लवकर भाजले जातात आणि पोहे खाताना शेंगदाणे आपल्या आळणी लागत नाही. बघू शकता या पद्धतीने आपल्याला रोटेट करून आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे एकसारखे भाजले जातात. शेंगदाणे जर तुम्हाला नुसते भाजून घ्यायचे असतील तरी देखील घेऊ शकता तुम्ही. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. पण शेंगदाणे तळून घेतल्यामुळे पोह्यांना एक वेगळीच चव येते. आता त्याच कढईमध्ये तेल थोडंसं आपण कमी करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. जिरा आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा इथे दोन मीडियम साईजचे कांदे इथे वापरू शकता. कांदा जास्तच घ्या, त्यामुळे पोहे एकदम मऊसूत होतात आपले. कांदा छान परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेणार आहोत आणि त्या कांद्यासोबतच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील कांदा आणि मिरचीसोबत छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यात आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तेलही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद देखील दोन ते तीन सेकंद छान परतून घ्यायची आहे. हळद परतून झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेले, भिजवून घेतलेले पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि पोहे टाकत असताना ते हाताने चुरगळून टाक टाकायचे आहेत, जेणेकरून पोहे एकदम आपले मोकळे होतील. बघू शकता किती मोकळे झालेले आहेत पोहे. अजिबात पोहे भिजवताना लगदा झालेला नाहीये. तर लगदा होऊ नये त्यासाठी काय करायचं, एकतर पोहे आपल्याला चाळणीमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे आणि आता पोहे छान आपण परतून घेऊया. पहिली टीप म्हणजे पोहे आपल्याला चाळणीमध्ये स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यामधलं पूर्णपणे पाणी निथळून द्यायचं आहे. आणि पोहे करण्याच्या दोन ते तीन मिनटं आधीच आपण पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पोहे भिजवून ठेवू नका, त्याने सुद्धा लगदा होतो. बघू शकता किती सुटसुटीत झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
पोहे आपले अजिबात चिकट झालेले नाही आहेत, तेलकट झालेले नाही आहेत, एकदम मऊसूत मोकळे झालेले आहेत. बघू शकता खूपच चवीला सुंदर असे होतात हे पोहे. या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण पोहे गरम गरम सर्व करून घेऊया. जर तुम्हाला रेसिपीज आवडली असेल तर Sharmila kitchen होमला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.